shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यात 15व्या तिथीला पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी हनुमान जन्म उत्सव हा देखील साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. आणि जर तुम्हाला अगदीच शक्य असेल तर हा दिवा तुम्ही सकाळी सूर्योदयापूर्वी लावला तरीसुद्धा चालेल, कारण या दिवशी बघा हनुमानांचा जन्म हा सूर्योदयापूर्वी झाला होता आणि म्हणून जर आपण हा दिवा देखील सूर्योदयापूर्वी लावला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. परंतु ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी सकाळी 12 वाजेपर्यंत लावला तरीसुद्धा चालेल. यावेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. यावेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील येत असते आणि म्हणून यावेळेला हा दिवा जर आपण लावला तर आपल्याला या उपायाचं खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. वास्तुशास्त्रानुसार घरात दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. दररोज दिवा लावल्याने सुख समृद्धीचा वास होतो. वास्तुशास्त्रानुसार दिवा लावल्याने घरात सकारात्मकता राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते.
तसेच घरात दिवा लावल्याने आनंदी वातावरण राहते. यामुळे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये नेहमी सकारात्मकता राहते आणि जीवनात यश मिळते. तसेच पैशांची तंगी ही कधीही राहत नाही. ज्या घरामध्ये आर्थिक समस्या सुरू असेल तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही या जागी एक दिवा जर उद्या चैत्र पौर्णिमेला लावला तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या कुटुंबाचं चारही बाजूने संरक्षण होईल. कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, दुःख, अडचणी हे येणार नाहीत. सोबतच हनुमानांचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होईल. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेली लक्ष्मी हे घरातून निघून जात असेल, कुटुंबामध्ये धनदौलत ही वाढत नसेल किंवा आपले शत्रू हे खूप जास्त झालेले असतील, शत्रूचा वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी पहा, ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला देखील खूप महत्त्व आहे. पवित्र नदी असेल जवळपास तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा, नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन, गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. याने काय होतं की आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होतं आणि जर आपलं शरीर पवित्र असेल आणि आपण जेव्हा काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. ही वात लावताना त्याला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे आणि लाल पिवळ्या रंगाची ही वात तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्या तेलामुळे तुम्हाला थोडासा शेंदूर टाकायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते घाला, त्यामुळे थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी टाकायची आणि चिमूटभर शेंदूर टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्येच हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमान, विष्णू, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि देवघरातून हा दिवा उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा असेल ते बघायचं आहे आणि ईशान्य दिशेला या दिव्याची वात करून हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला घरामध्ये लावायचा आहे.
या दिशेला भगवान हनुमानांचा, रामाचा वास असतो. सोबतच या दिशेकडूनच आपल्या घरामध्ये धनसंपत्ती ही येत असते. सर्व देवी देवता देखील याच दिशेला निवास करत असतात आणि जर आपण या दिवशी हा दिवा तिथे लावला तर सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात. साक्षात हनुमानांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. म्हणून असा हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आतच ईशान्य दिशेला लावायचा आहे. 12 नंतर दिवा विझला की तुम्ही पुन्हा स्वच्छ करून तो वापरायला घेऊ शकता. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती एक दिवा लावावा, कारण तिथे माता लक्ष्मी वास्तव्य करत असते. लक्ष्मी मातेच्या कृपेने घरातील कंगालपणा हा निघून जातो आणि कुटुंबात धनसंपत्ती ही वाढत जाते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तुपाचा नसेल तर तुम्ही तेलाचा देखील हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आहेत, प्रयत्न करून हे आयुष्यातील अडचणी ह्या संपतच नसेल तर तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. 4 दिशेला 4 वाती येतील असा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला चमेलीचं तेल घालायचं आहे, थोडासा शेंदूर घालायचा आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे हनुमानाचं म्हणजेच मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन हा दिवा तुम्हाला त्यांच्यासमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जो व्यक्ती खऱ्या भक्तीने हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात अडचणी ज्या काही असतील तर त्या 100% दूर होतात आणि भगवान हनुमानांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. हा उपाय देखील तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. फक्त पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगितला ईशान्य दिशेला दिवा लावण्याचा, तर तो सकाळीच करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.